शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौर पंप योजनेमध्ये जर तुम्ही पेमेंट केलं असेल सप्टेंबर महिन्यामध्ये किंवा सप्टेंबर महिन्याच्या अगोदर, मी आता स्पष्ट सांगत आहे की ज्या ज्या शेतकऱ्यांनी 15 सप्टेंबरच्या अगोदर पेमेंट केले त्यांच्यासाठी या महिन्यामध्ये कंपनी ॲड होण्याची शक्यता खूप जास्त प्रमाणात. आता आपण शेतकऱ्यांनी जे आपले मेंबरशिप ग्रुप आहे त्यांना सांगितलं आहे की 25 तारखेच्या आसपास बऱ्याचशा कंपन्या वेंडर लिस्टमध्ये ॲड होणार आहेत ज्यांनी 15 सप्टेंबर अगोदर पेमेंट केलं आहे. आता यामध्ये आता हा व्हिडिओ फक्त आपण जे मागेल त्याला सौर पंप योजना आहे त्यासाठी सांगत होतं. आता मेडामध्ये जे असतील, कुसुममध्ये जे असतील त्यांनीही ग्रुप जॉईन करून ठेवा आणि पर्सनल मेसेज करा, त्यांच्यासाठी डिटेलमध्ये सांगेल की कधी कंपन्या ॲड होणार आहेत. आता जे 15 सप्टेंबरमध्ये अगोदर पेमेंट केलं असेल, ऑगस्टमध्ये पेमेंट केलं असेल त्यांच्यासाठी कंपन्या येणार आहेत. जे प्रतीक्षेत आहेत कंपनीच्या त्यांच्यासाठी कंपन्या लवकरच ॲड होणार आहेत. 25 तारीख आपण सांगितलं, 25 तारखेच्या आसपास कोणत्या कंपन्या ॲड होणार आहेत ते पण आपण पुढे सांगणार आहोत की या या कंपन्या ॲड होणार आहेत. पण अजूनही आपण आमचा मेंबरशिप ग्रुप जर जॉईन नसेल केला, आता यामध्ये लक्षात घेण्याची गोष्ट आहे की जर ज्या लोकांनी मेंबरशिप जॉईन केलं आहे त्यांना खात्रीशीर आपण या टॉपच्या कंपन्या निवडून देण्याचा 100% प्रयत्न करणार आहोत. आपण आपल्या ग्रुपच्या माध्यमातून शेकडो शेतकरी आहेत ज्यांनी या टॉपच्या कंपन्या निवडल्या आहेत, जसे की शक्ती असेल, ओसवाल असेल, GK असेल, Crompton असेल, इकोजेन असेल, यासारख्या कंपन्या आपण निवडून देण्यात मदत केली. आपण शेतकऱ्यांना चुकीची कंपनी निवडूच देत नाही. शेतकरी आपल्याला विचारतो की सर मला ही कंपनी निवडून का, नवीन कंपनी आहे का, निवड करू का? भरपूर शेतकऱ्यांना आपण थांबवलं आहे निवड करण्यापासून. ग्रुपवर बऱ्याच लोकांना आपण निवड करू दिली नाही कंपनी की काही दिवस थांबा, कंपनी ॲड होणार आहे. तसंच आपण ग्रुपवर जॉईन करून घ्या. ग्रुप जॉईन करण्यासाठी या ठिकाणी नंबर आहे, फक्त मेसेज करा. व्हॉट्सअप नंबर आहे, व्हॉट्सअपला मेसेज करा. नॉमिनल चार्जेस आहेत, चार्जेस पे करा. 1000 एवढे आपले मेंबर काही वेळातच ग्रुपवर होणार आहेत. आता 1000 मेंबर होतात याचा अर्थ आपण सर्व्हिस देतो, त्या प्रकारचे आपण इन्फॉर्मेशन देतो, त्यामुळे एवढ्या प्रमाणात आपल्या ग्रुपवर मेंबर ॲड झाले, पैसे पे करून ॲड झाले. लक्षात घ्या, चार्जेस आहे, चार्जेस ज्यांना पे करायचं आहे त्यांनीच फक्त मेसेज करा. तर मेसेज केल्यानंतर नंतर आपण जे मेसेज येतो त्यानंतर लोक विचारतात की सर चार्जेस कसा तुम्ही बोलल्यानंतर या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे सांगतोय चार्जेस आहे, चार्जेस ज्यांना पे करायचा आहे त्यांनीच आपल्याला मेसेज करायचा आहे, व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. नॉमिनल चार्जेस, चार्जेस जास्त नाही. आता तुम्हाला चांगली कंपनी आपण सजेस्ट करत आहे, चांगली कंपनी निवड करून देण्यात मदत करायची, 100% खात्रीशीर आपण तुम्हाला चांगली कंपनी निवडून देणार आहे. त्यासाठी तुम्हाला फक्त नॉमिनल चार्जेस आपण ग्रुपच्या माध्यमातून चार्जेस करत आहोत. ते पण लाईफ टाईम आहे, एकदाच पे करायचं आहे. जोपर्यंत तुमची कंपनी निवडत नाही, जोपर्यंत तुमचा पंप तुमच्या शेतामध्ये बसत नाही तोपर्यंत आपल्यामार्फत तुम्हाला संपूर्ण सहकार्य केले जाणार आहे. कोणतीही गोष्ट आपण डायरेक्ट मेसेज करा, मेंबरशिप जॉईन केल्यानंतर 100% माहिती तुम्हाला भेटणार आहे. ज्यांनी ज्यांनी मेंबरशिप जॉईन केले तर ग्रुपवर आपण तेव्हाच मेसेज टाकत असतो ज्या टाइमला कंपनी ॲड होण्याचे काही चान्सेस असतात, काही अपडेट असतात. इतर वेळेस फक्त ॲडमिन आपल्या ग्रुपवर मेसेज करत असतो.
अदरवाईज कोणी मेसेज करत नाही, कारण की खूप लोकांना या मेसेजचा त्रास असतो. अदरवाईज इतर चर्चा ज्या असतात ते या आपल्या ग्रुपवर होत नाहीत. त्यामुळे ग्रुप आपला एकदम एक नंबरचा ग्रुप आहे महाराष्ट्रातला, लक्षात घ्या, एक नंबरचा ग्रुप आहे आपला महाराष्ट्रातला, ज्यामध्ये शेकडो शेतकऱ्यांनी आपल्या मार्गदर्शनाखाली कंपन्या निवडल्या आहेत आणि त्यांनी टॉपच्याच कंपन्या निवडल्या आहेत. आता 25 तारखेच्या आसपास ज्या कंपन्या येणार आहेत त्यामध्ये आपण 4 कंपन्या येण्याची आतापर्यंत माहिती भेटली आहे. त्यामध्ये CRS company आहे, इकोजेन कंपनी आहे, GK company आहे, जैन कंपनी आहे, अजून एक Crompton कंपनी आहे, ती पण जी येण्याची शक्यता आहे. शक्ती कंपनी ऍड होईल का नाही होईल ही आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच माहिती घेणार, पण अजून कन्फर्म डिटेलमध्ये माहिती भेटली नाही की शक्ती कंपनी आता येणाऱ्या कोट्यामध्ये ऍड होणार. पण ह्या कंपन्या ऍड होणार आहेत ती आपल्याला माहिती भेटली की 100% या कंपन्या आता सांगितल्याप्रमाणे ह्या 4 ते 5 कंपन्या CRS असेल, इकोजेन असेल, जैन असेल, ओसवाल असेल, Crompton असेल, राईट वॉटर असेल, यासारख्या कंपन्या येणाऱ्या 25 तारखेच्या आसपास जी कंपनी वेंडर लिस्ट येणार आहे त्यामध्ये ऍड होण्याची 100% चान्सेस आहेत. ज्यांनी ज्यांनी ग्रुप जॉईन केले आहे त्यांना आपण अपडेट देणार आहोत. पण या कंपनीचा कोटा लक्षात घ्या, पाठीमागे पण सांगितलंय कंपनीचा कोटा कमी असणार आहे, कंपनी तुम्हाला निवडता येणार नाही, कारण की कंपनीचा तुम्ही पाहूच तर कंपनी वेंडर लिस्टमध्ये गायब झालेली असते. यासाठी कंपनी येण्याआधी तुम्हाला माहिती होणं गरजेचं आहे. मेंबरशिप ग्रुप जॉईन करा, आपण कंपनी ऍड होण्याआधी तुम्हाला माहिती देत असतो, जेणेकरून तुम्हाला हवी ती कंपनी तुम्हाला निवडता येत असते. अजूनही व्हिडिओमध्ये आपण डिटेल माहिती घेऊ शकतो, पण व्हिडिओ मोठा होत आहे. अजून वेंडरचे मेंबरशिप ग्रुप जॉईन नसेल केला तर या ठिकाणी नंबर आहे, 100% जॉईन करून ठेवा, खात्रीशीर तुम्हाला माहिती भेटून जाईल, खात्रीशीर हवी ती कंपनी निवडता येणार आहे. धन्यवाद.